आता दोन मांजरं प्रेम करतायत आणि त्यांच्यामध्ये येतोय कुत्रा. त्या कुत्र्याची हालत काय होते पहा. दोन मांजरं रात्रीची भांडण करतायत. समोरून मांजर येते दुसरी. आता यांच्यामध्ये येतोय कुत्रा. Thank you, धन्यवाद. बघा, आपल्या घरी पाहुणे येतात, आपण पाहुण्यांना बोलतो तुम्ही पण जेवायला या, आपण जेवायला बसलो असेल तर. असं जर प्राण्यांमध्ये असलं तर आता बघा, कुत्रा छोटासा खातोय आणि मांजर समोरून येते, बोलते मी येऊ का? पहा कशा प्रकारे बोलते. छोटासा कुत्रा आहे. मांजर समोर येऊन बोलते कुत्रा बोलते. मांजर पुन्हा कुत्रा बोलते कुत्रा पुन्हा. मांजर काय कुत्रा काय ऐकत नाही. अजून एकदा जेव्हा मांजर बोलते, कुत्रा रागात बोलतोय मांजरला, काय ऐका, यायचं नाही ना तर चालू पड. आता नवरी मुलगी चालली सासरी. मुद्दाम तिचे नातेवाईक लवकर घेऊन जावा, खूप त्रास दिला आम्हाला. आई वडील मनापासून रडत असतात तिच्या डोक्यांना हात फिरत.
आणि नवरा. आता इकडे ती लेडीज येते, घुंगरूचा आवाज येतो. Thank you, धन्यवाद.